कोगनोळीत ओम नमः शिवायच्या गजरात महाशिवरात्री साजरी.
ओम नम शिवायच्या मंत्रघोषात शिवशंभो महादेवाचा गजर करत कोगनोळी सह परिसरातील सुळगाव, मत्तीवडे, हंचीनाळ, आपाचीवाडी, हदनाळ येथे महाशिवरात्री साजरी झाली. महाशिवरात्रीनिमित्त शुक्रवारी पहाटेपासून परिसरातील मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दिवसभर दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. महादेव गल्लीतील महादेव, किल्ला विभागातील कल्लेश्वर मंदिरात रुद्राभिषेक, महापूजा, पंचामृत आदी धार्मिक विधी पार पडले. धार्मिक विधीनंतर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यामध्ये महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती. सकाळी सहा वाजता महादेव पिंडीस महादेव शिंदे यांच्या हस्ते पिंडीची पूजा केली. सायंकाळी गावातील विविध भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवार तारीख नऊ रोजी सकाळी रुद्राभिषेक, आरती करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते शेकडो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. रात्री कीर्तन भजनाचा कार्यक्रम पार पडला. शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी बाबासो निकम, सुनील कोळसे, आनंदराव हंचिनाळे, हिंदूराव कोळी, राजू पाटील, बाळू निकम, महादेव नागराळे, प्रकाश निकम, आपासो निकम, दिलीप निकम, दादासो नागराळे, शरद साखरे यांच्यासह अन्य भाविक भक्तांनी परिश्रम घेतले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.